नमस्कार. भूमीचा ॲक्सिडेंट घडवून आणणाऱ्या अभिजीतच्या सनसनीत कानाखाली राजाराम काका मरतात. राजाराम काका अभिजीतला म्हणतात, अभिजीत अरे असा का वागतोस तू? तुझ्या आईच्या पावलावरती पाऊल ठेवायचं आहे का तुला? अभिजीत तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही. अभिजीत तुझं असं वागणंच का? तेव्हा लगेच अभिजीत म्हणतो, बस झालं, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. बाबा तुम्ही तर आईच्या बाजूने ठामपणे उभं राहायला पाहिजे होतात. अहो या नालायक भूमीमुळे या नालायक भूमीमुळे माझी आई जेलमध्ये गेली, पण तिला सोडवण्यासाठी तुमच्यापैकी कोणीच आलं नाही. असं का बाबा? तुम्ही जरा विचार करा ना बाबा. तेव्हा लगेच राजाराम काका म्हणतात, तुझ्या आईने असा काही तीर मारला नव्हता की तिला सोडवण्यासाठी आम्ही जेलमध्ये यायला पाहिजे होतं. अरे तुझ्या आईने तिच्या सख्या भावाला, तिच्या सख्या वहिनीला मारलंय, तिच्यावरती खुनाचा आरोप आहे. त्या बाईला सोडवण्यापेक्षा ती बाई जेलमध्येच राहिलेली बरी. उलट तिने तर फासावरती लटकायला पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे. त्यावेळेला अभिजित म्हणतो, वाह वा बाबा वा, खरंच मला मानायला पाहिजे तुम्हाला. तेव्हा राजाराम काका म्हणतात, अभिजित जेव्हा मी जेलमध्ये होतो तेव्हा कधी स्वतःच्या वडिलांना भेटायला आलास? तेव्हा तर तुला माहिती होतं की तुझ्या आईने ही सर्व पापं केलेत, तरी सुद्धा तुला तिला भेटावंसं वाटलं नाही, तरी सुद्धा तिच्या नाकावर टिचून तुम्हाला भेटायला आला नाहीस, तरी सुद्धा तू तिच्या विरोधात जाऊन पोलिसात तक्रार दाखल केली नाहीस का? तुझं तुझ्या आईवरतीच प्रेम होतं, बापावरती नव्हतं? तेव्हा अभिजित बोलतो, बाबा प्लीज मला यातलं काही माहिती नव्हतं. तेव्हा लगेच राजाराम काका म्हणतात, अभिजित राहू देत, अरे तुझ्यावरती मी स्वतः केस दाखल करतो, तू भूमीला मारण्याचा प्रयत्न केलास. आणि त्याची कॉलर धरतात, त्याला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात आणि एसीपी गायकवाड सरांना म्हणतात, A C P Gaikwad sir please या मुलावरती आरोप दाखल करा, या मुलाने माझ्या सुनेला, माझ्या भूमीला मारण्यासाठी सुपारी दिली होती, पण नशीब तिचं थोर की तिला पारितोषने वाचवलं, नशीब तिच्या जीवाला काही झालं नाही, ती दोन जीवाची आहे हे माहिती असून सुद्धा असा प्राणघातक हल्ला करणं किती चुकीचं आहे, यासाठी त्याला जेलमध्ये टाका. तेव्हा एसीपी गायकवाड सर हवालदारांना म्हणतात, हवालदार प्लीज यांना आतमध्ये घ्या. तेव्हा अभिजित राजाराम काकांच्या पाया पडत असतो, त्यांना म्हणत असतो, बाबा प्लीज असं काहीतरी करू नका बाबा, प्लीज प्लीज बाबा मला सोडा ना इथून, बाबा तुमच्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला.
तेव्हा लगेच राजाराम काका म्हणतात, कसला त्रास होतोय? कसलाही त्रास होऊ देत, पण मला तुझ्याशी एकही शब्द बोलायचा नाही. अरे कुठे कमी पडलो? तुमच्यावरती संस्कार करण्यात कुठे कमी पडलो? अरे अथर्व बघ ना कसं आहे, पण तू मात्र रागिणीच्या पावलावर पाऊल ठेवतोस. अरे तू असं का वागतोयस अभिजीत? अरे तुझ्या आईने गुन्हे केलेत, गुन्हे, खून केलाय तिने, आणि तिचा बदला घेण्यासाठी तू भूमीला मारण्याचा प्रयत्न केलास. अरे स्वतःच्या मनाला विचार अभिजीत, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा अभिजीत म्हणतो, बाबा तुम्हाला कदाचित माझं वागणं खूपच चुकीचं वाटत असेल, पण मला नाही हा, मला काही झालं तरी माझं वागणं चुकीचं वाटत नाही. मला पूर्णपणे खात्री आहे, काही झालं तरी सुद्धा मी आईचा बदला घेणारच. तेव्हा राजाराम काका म्हणतात, ठीक आहे, मग आयुष्यभर इथेच चढ, तुझ्यासाठी हेच इम्पॉर्टंट आहे. आणि राजाराम काका तिथून बाहेर पडलेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, राजाराम काका घरी येतात तेव्हा भूमी राजाराम काकांना बोलते, कशाला उगाच काका तुम्ही त्यांच्यावरती केस दाखल केलीत? तेव्हा राजाराम काका म्हणतात, भूमी, आकाश, अरे तुमचे आमच्यावरती खूपच उपकार आहेत. खरं सांगायचं तर ज्या पद्धतीने रागिणी वागली ते बघून सुद्धा तुम्ही तिला पोलिसांच्या ताब्यात दिलं नाही. तिच्यावरचे सगळे आरोप तुम्ही मागे घेतलेत आणि तिला या घरातून हद्दपार केली. खरं सांगायचं तर मला तुझं हे वागणंच पटलं नाही अभिजीत, तू असं का वागतोयस? तेव्हा आकाश म्हणतो, काका तुमचं अभिजीतवरती किती प्रेम आहे बघा, तुम्ही माझ्याशी बोलताय पण नाव मात्र अभिजीतचं घेताय. तेव्हा लगेच राजाराम काका म्हणतात, असणारच ना, प्रेम का नसणार? प्रेम तर कायम त्याच्यावरती आहे माझं आणि कायम त्याच्यावरती माझं प्रेम राहणार. खरं सांगू का, आयुष्यभर त्याच्यावरती मी प्रेम करणार, मी कधीच त्याला दुरावा देणार नाही. पोटचा मुलगा आहे तो माझा, पण पोटच्या मुलाने चुकीच्या पावलावर पाऊल ठेवून चालणं हे कोणत्या बापाला आवडेल, कोणत्या बापाला पटेल? आणि मला खरंच पटत नाहीये वागणं. अभिजीतचं हे वागणं खरंच खूपच चुकीचं आहे. तेव्हा लगेच अथर्व म्हणतो, खरं सांगायचं तर अभिजीतला किती समजावलं तरी सुद्धा अभिजीत दादा समजून घेण्याच्या पलीकडे आहे. तेवढ्यात पौर्णिमा बोलते, वाह वा अथर्व वा, स्वतःच्या भावाबद्दल बोलायला लगेच तयार असतोस, पण जेव्हा तुझ्या आईवरती जी वेळ होती तेव्हा मात्र आईला सोडवण्यासाठी प्रयत्न केले नाहीस. तेव्हा कधी स्वतःच्या मनाला वाटलं नाही की जाऊन आईला सोडवावं. अरे जिने तुला जन्म दिला, जिच्यामुळे तू हे जग बघितलंस, त्याच आईला विसरलास. असं का करतोयस अथर्व? तेव्हा लगेच मानसी बोलते, पौर्णिमा तू गप्प बस, नसत्या गोष्टी तू आम्हाला सांगू नकोस. अगं आम्हाला सगळं कळतं पौर्णिमा, तू कितीही काही केलंस तरी सुद्धा तुझी लायकी आम्हाला कळते. एक गोष्ट लक्षात ठेव पौर्णिमा, काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच जिंकू देणार नाही. पौर्णिमा तुझं हे हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, मानसी तू तर गप्पच बस, तू नाही बोललीस तर बरं होईल. तेव्हा लगेच भूमी बोलते, पौर्णिमा तुझ्या झिंजा उपटत तुला घराबाहेर हाकलेत. अगं मला सर्व समजतंय पौर्णिमा, तू काय वागतेस आणि काय नाही ते मला काही कळत नाही, अशातली गोष्टच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव पौर्णिमा, दिवस प्रत्येकाचे भरतात, तुझे सुद्धा दिवस भरलेत, पण तुला मात्र त्याची जाणीव नाहीये आणि तुला मात्र त्याची जाणीव लवकरच होईल. आणि एकदा जर का जाणीव झाली ना पौर्णिमा की आयुष्यभर एकटीच स्वतःच्या जीवाला कोसशील. तेव्हा मात्र पौर्णिमा काहीच बोलत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, राजाराम काकांनी अभिजीतला जेलमध्ये टाकून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.